आणि घटक आहे मित्रांनो 15 नंबरचा घटक आहे क्षेत्रफळ. यामध्ये यापूर्वी आपण समांतरभुज चौकोनाचे क्षेत्रफळ, समलंब चौकोनाचे क्षेत्रफळ कसे काढायचे त्याचा अभ्यास केलेला आहे. आज आपण त्रिकोणाचे क्षेत्रफळ या ठिकाणी समजून घेणार आहोत. त्रिकोणी आकाराच्या ज्या आकृत्या आहेत त्यांचे क्षेत्रफळ बघा, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बघा, त्रिकोणाचे क्षेत्रफळ हे आपण 2 ते 3 प्रकाराने काढू शकतो. कशा पद्धतीने, तर त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचं सरळ आणि साधं सूत्र, ज्यावेळेस त्रिकोणाची उंची आणि पाया दिला असेल त्यावेळेस त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र, सूत्र क्रमांक 1 म्हणू आपण त्याला.
पाणी पी, पाणी पी.
Thank you. बघा त्रिकोणाच्या क्षेत्रफळाचं सूत्र क्रमांक 1. बघा या सर्व सूत्रांचा आपल्याला या ठिकाणी अभ्यास करावा लागणार आहे. जेव्हा एकत्रित आकृती आपल्याला दिल्या असतील आणि आपल्याला त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचं असेल तर तीनही प्रकारचे सूत्र आपल्याकडे माहीत असणं गरजेचं आहे. बघा सूत्र क्रमांक 1, त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर
हो पाणी पिलं आपल्याला बाहेर जायचं खाली. अहो ते पप्पांनी पैसा.
त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणेला पाया गुणेला उंची. बघा सूत्र क्रमांक 2, जर दिलेला त्रिकोण हा काटकोन त्रिकोण असेल म्हणजेच त्याचा एक कोन हा 90 अंशाचा असेल तर आपल्याला कोणतं सूत्र वापरायचं आहे, तर त्यासाठी आपण सूत्र वापरणार आहोत त्रिकोणाचे काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ म्हणू आपण त्याला. काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर काटकोन त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर 1/2 गुणेला काटकोन करणाऱ्या बाजूंचा गुणाकार, काटकोन करणाऱ्या बाजूंच्या लांबींचा गुणाकार. काटकोन करणाऱ्या दोन भुजा असतात, त्यालाच आपण पाया आणि उंची देखील म्हणू शकतो. ठीक आहे, परंतु अगदी अचूक म्हटलं तर काटकोन करणाऱ्या बाजूंच्या लांबींचा गुणाकार हे झालं काटकोन त्रिकोणाचं क्षेत्रफळ काढण्याचं सूत्र. आता बघा, जर असा त्रिकोण असेल की ज्याची पाया आणि उंची आपल्याला माहीत नसेल आणि तीनही बाजू या वेगवेगळ्या मापाच्या असतील, म्हणजे विषमभुज त्रिकोण असेल, तर त्यावेळेस आपल्याला त्रिकोणात जे क्षेत्रफळ काढावं सूत्रफळ काढण्याचं जे सूत्र आहे, ते थोडंसं बघा आता त्याचा फोकस कशावरती, बाजूवरती. त्रिकोणाच्या बाजू या ठिकाणी देण्यात आलेली आपल्याला तीन बाजूंची मापं दिलेली आहे, उंची दिलेली नाही, दिलेला कोन काटकोन नाही. मग अशा वेळेस सूत्र जे वापरायचं आपल्याला, तर अशा वेळेस आपल्याला हिरोचे सूत्र वापरावं लागतं. हिरोचे सूत्र आपण त्याला म्हणतो. बघा, त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढण्याचं जे हिरोचे सूत्र आहे, हिरोज या गणितज्ञानं ते जे सूत्र आहे ते विकसित केलं म्हणून आपण त्याला हिरोचे सूत्र म्हणतो. हिरोज फॉर्म्युला देखील म्हटलं जातं. हिरोचे सूत्र म्हणजे त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर, बघा तर या ठिकाणी त्याने या पद्धतीने सूत्रांची मांडणी केलेली आहे. वर्गमुळामध्ये इन स्क्वेअर, बघा यस पहिल्या कंसात यस वजा ए, दुसऱ्या कंसात यस वजा बी आणि तिसऱ्या कंसात यस वजा सी. तर या ठिकाणी मजेशीर ठरेल आपल्याला की यस ए बी सी हे काय आहे, हे तर काही त्रिकोणाचे घटक नसतात, मग हे नेमकं आहे काय, तर आपण ते समजून घेऊया. येथे यस म्हणजेच त्रिकोणाची अर्धपरिमिती, त्रिकोणाची अर्धपरिमिती, अर्धपरिमिती आणि ए बी सी म्हणजेच त्रिकोणाच्या बाजू, त्रिकोणाच्या बाजूंची लांबी, बाजूंची लांबी. बघा ना, त्रिकोणाची अर्धपरिमिती कशी काढायची, तर आपल्याला माहिती आहे परिमिती म्हणजे काय, तर सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज. आता अर्ध म्हणजे त्याचे अर्धे करायचे, त्रिकोणाच्या सर्व बाजूंच्या लांबींची बेरीज भागीला 2. आपण असं म्हणू शकतो 1/2 ए अधिक बी अधिक सी 1/2 गुणिला ए अधिक बी अधिक सी, बरोबर आहे. किंवा कुणी असंही म्हणेल यस बरोबर ए अधिक बी अधिक सी डिवायडेड बाय 2. दोन्ही पण फॉर्म्युले एकच आहे. इथं गुणाकार म्हणजे हे दोन या सर्वांना भागेला आहेत, किंवा डायरेक्ट आपण असं पण मांडू शकतो. म्हणजे आपल्याला त्रिकोणाचे जर तीन बाजू दिले असतील तर आपल्याला त्रिकोणाचं हिरोच्या सूत्रानुसार क्षेत्रफळ काढावं लागतं. जर पाया आणि उंची दिली असेल, म्हणजे एक बाजू आणि उंची दिली असेल तर आपल्याला सूत्र क्रमांक 1 वापरायचा आहे. आणि जर आपला काटकोन दिलेला असेल त्रिकोणामध्ये तर काटकोन दिला असल्यास आपल्याला 1/2 गुणिला काटकोन करणाऱ्या बाजूंच्या लांबींचा गुणाकार आपल्याला या ठिकाणी करावा लागतो. तर आपण यावर आधारित उदाहरणं आतापर्यंत सोडवलेली आहेत, परंतु या इयत्तेमध्ये या कक्षेमध्ये आपल्याला खास करून हिरोचे सूत्र वापरून त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचं आहे. एवढंच नाही तर असे काही उदाहरणं सोडवायचे आहे की त्यामध्ये आपल्याला हिरोचं पण सूत्र वापरायचं आहे, काटकोन त्रिकोणाचं सूत्र पण वापरायचं आहे आणि त्रिकोणाचे क्षेत्रफळाचं सूत्र पण वापरायचं आहे, 1/2 गुणिला पाया गुणिला उंची. तर अशा प्रकारचे अतिशय महत्त्वपूर्ण उदाहरणं आजच्या क्लासमध्ये, आजच्या व्हिडिओमध्ये आपण अभ्यासणार आहोत. आता हे जे फॉर्म्युले आहेत हे तुम्ही तुमच्या वहीमध्ये लिहून घ्या किंवा बेस्ट वे स्क्रीनशॉट घ्या आणि नंतर तुमच्या वहीमध्ये लिहा. आता आपण लगेच सराव संच 15.3च्या माध्यमातून या त्रिकोणाच्या सूत्रावर आधारित आणखी उदाहरणांचा सराव करून घेणार आहोत. स्क्रीनशॉट घ्या. ओके, स्क्रीनशॉट घेऊन झाला, याला इरेज करतो आणि आपण 15.4 मधील जे उदाहरणं आहेत ते समजून घेणार आहोत. त्रिकोणाचे क्षेत्रफळ.
बघा, त्रिकोणाचे क्षेत्रफळ सराव संच 15.4. उदाहरण क्रमांक 1, एका त्रिकोणाच्या बाजू, प्रश्न पहिला, एका त्रिकोणाच्या बाजू 45 सेंटीमीटर, 45 सेमी, 39 सेमी व 42 सेमी आहेत, व 42 सेमी आहेत, 42 सेमी आहेत. तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. तर त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढा. क्षेत्रफळाला इंग्लिशमध्ये शब्द आहे area, area of that triangle. त्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपल्या ठिकाणी काढायचे आहे. उत्तर, या ठिकाणी जर आपण निरीक्षण केलं तर दिलेल्या त्रिकोणाच्या तीनही बाजू ह्या वेगवेगळ्या मापायच्या आहेत, बरोबर आहे. तर या ठिकाणी हिरोचे सूत्र वापरून क्षेत्रफळ काढू. बट आपल्याला माहिती आहे हिरोचे सूत्र वापरण्यासाठी आपल्याला अगोदर अर्धपरिमिती काढावी लागते, म्हणून येथे ए बरोबर 45 सेमी, बी बरोबर 39 सेमी आणि सी बरोबर 42 सेमी. म्हणून त्रिकोणाची अर्धपरिमिती किंवा अर्धपरिमिती असं म्हणू आपण त्याला, अर्धपरिमिती यालाच आपण यस या आद्याक्षराने दर्शवतो. ओके, तर बघा यस बरोबर 1/2 गुणेला कंसात ए अधिक बी अधिक सी कंस बंद 1/2 गुणेला एची किंमत आहे 45 अधिक 39 प्लस 42. आता या सर्वांची आपल्याला बेरीज करायची आहे. बघा 1/2 गुणेला 2 आणि 9 11, बरोबर आहे, 11 आणि 5 16, हातचा आला 1, 4 आणि 1 5, 5 आणि 3 8, 8 आणि 4 12, 126. आता या ठिकाणी क्रॉस मल्टिप्लिकेशन क्रॉस डिव्हिजन आपण या ठिकाणी करूया. बघा बे एक बे, बे सहा 12 आणि बे त्रिक 6 म्हणजे 63. यस बरोबर 63 आपल्याला व्हॅल्यू मिळालेली आहे. आता आपल्याला हिरोच्या सूत्रानुसार त्रिकोणाचे क्षेत्रफळ काढायचं आहे. हिरोचे सूत्र काय, त्यानुसार त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर त्रिकोणाचे क्षेत्रफळ बरोबर फॉर्म्युला आपण लिहून घेतलेला आहे. वर्गमुळामध्ये यस कंसात यस वजा ए, यस वजा बी आणि यस वजा सी. फक्त किंमत आपण या ठिकाणी फिलअप करणार आहोत. काय करायचं बघा, या ठिकाणी यस वर्गमूळ हे आहे, वर्गमूळ म्हणजे पूर्ण वर्ग संख्या जर वर्गमुळात असेल तर आपण त्याचं बाहेर त्या संख्येचा वर्ग लिहितो. उदाहरणार्थ वर्गमुळात जर 16 असेल तर आपण बाहेर त्याचं उत्तर लिहितो 4. वर्गमुळात 9 असेल तर त्याचं उत्तर असतं 3, वर्गमुळाच्या बाहेरची संख्या म्हणजे 3 गुणिले 3 म्हणजे 3चा वर्ग, बरोबर आहे. मग आपण त्याचं उत्तर बाहेर या ठिकाणी फक्त 3 असं लिहायचं असतं. बघा या ठिकाणी यसची व्हॅल्यू 63 आहे म्हणजे 63 आहे. पहिल्या कंसामध्ये 63 वजा ए म्हणजे 63 वजा 45. दुसऱ्या कंसामध्ये यस म्हणजे 63, 63 मायनस बी म्हणजे 39, हे 39. आणि तिसऱ्या कंसामध्ये सुद्धा 63 वजा सी म्हणजे 42 म्हणजे 42. आता यांची वजाबाकी आपल्याला करायची आहे. अजिबात घाबरायचं नाही, गोंधळायचं नाही, शांततेमध्ये वजाबाकी करायची. 63. आता या ठिकाणी कंस म्हणजे गुणाकार आहे, डायरेक्ट गुणाकारा स्वरूपामध्ये लिहूया. यांची वजाबाकी किती येते बघा, कोणत्याही पद्धतीने करा. 45च्या पुढं किती मग 5 मोजायचे 50 होतात, 5 आणि हे 13, किती होतात? 18. 18 त्याची वजाबाकी येते गुणेला. बघा 63 आणि 39 यांची वजाबाकी कशी करायची, तर 39च्या पुढे 1 टाकला, 1 म्हणजे किती झाले 40, तो 1 पकडायचा. 40 आणि 23 63 होता, 23 आणि 1 24. तुम्ही तुमच्या पद्धतीने करा, ही माझ्या पद्धतीने मी सांगतोय, तुम्ही सोप्या पद्धतीने एका खाली एक लिहून जरी वजाबाकी केली, हातचा घेतला उसना घेतला तरी सुद्धा करेक्ट आहे. ओके, आता 63 आणि 42 पुढे मधून वजाबाकी मी करत असतो, मला ती सोपी वाटते. आता 63 मधून आपल्याला 42 वजा करायचे आहे, म्हणजे 42ला दशकामध्ये करायचं, किती होतात 8, म्हणजे 50 होतात, म्हणजे 8 आणि 50च्या पुढे 13 किती होतात 63 होतात, म्हणजे 13 आणि 8ची बेरीज करायची. 13 आणि 8ची बेरीज आपल्याला सहज करता येते, किती येते 21.
21.
ओके, हे मिळाले आपल्याला गुणाकार स्वरूप. आता बघा मित्रांनो, खरी मज्जा इथे आहे आणि खरी जी ट्रिक्स आहे, खरी जी कसोटी आहे ती या ठिकाणी लागते आणि हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून समजून घ्यायचं आहे. आता वर्गमूळ म्हणजे काय, तर आपल्याला या संख्यांचं सगळ्यांचा गुणाकार करायचा आणि त्या संख्येचं काय शोधायचं, वर्गमूळ शोधायचं. असं आपण रेग्युलर पद्धतीने जाऊ जर आपल्याला एखादा मार्ग माहीत नसेल तर. आता आपल्याला याचा अर्थ काय होतो, या सगळ्यांचा गुणाकार करायचा म्हणजे वर्गमूळामध्ये जेवढ्या संख्या आहे 3 गुणिला 4 गुणिले 5 गुणिला, या सगळ्यांचा गुणाकार करायचा आणि त्याचं उत्तर आलं समजा 100, मग 100चं वर्गमूळ निघतं 10. आता हे आपल्याला माहीत असतं म्हणून लगेच सांगितलं आपण 100चं वर्गमूळ 10. बट या संख्यांचा गुणाकार खूप मोठी संख्या येऊ शकते आणि मग एवढ्या मोठ्या संख्येचं वर्गमूळ आपल्याला माहिती आहे का, नाही. मग आपण मूळ अवयव पद्धत वापरायची. छोट्या छोट्या संख्येचं वर्गमूळ आपण सहज काढू शकतो. 3 गुणिला 3 म्हणजे 9 आणि 9चं वर्गमूळ 3, बरोबर आहे. 5 गुणिला 5 म्हणजे 25, 25चं वर्गमूळ 5, असं आपण लिहू शकतो सहज. म्हणून या संख्यांना गुणाकार न करता डिव्हाइड करायचं, फोडा आणि राज्य करा, बरोबर आहे. या गणिताला फोडायचं, या मोठ्या मोठ्या संख्यांना काय करायचं, फोडायचं आणि आपलं गणितावरती राज्य करायचं, ती ट्रिक्स वापरायची. बघा फोडा आणि राज्य करा. या ठिकाणी काय काय फोडता येईल बघा, दोन दोन संख्या आल्या पाहिजेत, प्रत्येक संख्या दोन वेळा येईल. बघा या ठिकाणी 18 आहे, इथं 24 आहे, इथं 21 आहे आणि इथं 63 आहे. तर आपल्या डोळ्यासमोर पटापट पटापट असे पाडे आले पाहिजेत, बरोबर आहे. त्याचे वेगवेगळे घटक आपल्याला तयार करता आले पाहिजेत, विश्लेषण त्याचं करता आलं पाहिजे आणि नंतर संश्लेषण. मी तुम्हाला अगोदर सांगितलेलं आहे की आपण शिक्षण कसं घेतो, ज्ञान मिळवतो, आकलन करतो, समजून घेतो, त्याचं उपयोजन करतो, बरोबर आहे. ते उपयोजन झाल्यानंतर मूल्यमापन करतो, विश्लेषण करतो, म्हणजे वेगवेगळं करतो आणि पुन्हा त्याला जोडतो आणि शेवटी आपल्याला काय आलं काय नाही आलं तर मूल्यमापन करतो. बघा त्याच पद्धतीने 63चे दोन गट पडतात, पटकन माझ्या डोक्यात आलेले आहेत. दोन संख्यांचा गुणाकार म्हणजे 63 येते. अशा कोणत्या दोन संख्या आहेत, 9 × 7, बरोबर आहे.
7 2 8 9.
9 करेक्ट. बघा 9 7 63, 9चं वर्गमूळ निघतं, पूर्ण वर्ग संख्या मिळाली आपल्याला. 9चं वर्गमूळ किती येणार? 3 येणार आहे, करेक्ट. बघा पुढची 18चे असे 2 हे पाडायचे आहेत आपल्याला, 2 गट पाडायचे आहेत की ज्याची एक संख्या पूर्ण वर्ग असेल. 9 दुने 18, करेक्ट. 9 गुणिला 2, 9 दुने 18, या 18चे गट पाडले, हे याचे गट पाडले. आता याचे गट पाडायचे, 24चे असे 2 गट पाडायचे.
7.
बघा 6 गुणिला 4, साईन चौक 24, यातील 4चं वर्गमूळ निघतं. वर्गमूळ निघणाऱ्या संख्या शोधत चालायच्या पटापट पटापट. बघा त्यानंतर 21चे असे 2 गट पाडा, हा 7 इंटू 3.
7 7 into 3.
बघा या ठिकाणी 7 पण वर्गमूळ निघत नाही आणि 3चं पण वर्गमूळ निघत नाही. मग त्यासाठी काय करायचं ते सांगतो मी तुम्हाला, सोपी पद्धत आहे, बरोबर आहे. बघा सांगतो काय करायचं. या ठिकाणी घेतलं आपण, या ठिकाणी आणखी सोपी पद्धत सांगणार मी तुम्हाला. बघा 9 9 या दोन्ही संख्येचं वर्गमूळ निघतं, त्या लिहून घेऊ सुरुवातीला. 9 गुणिला 9, कारण 9चं वर्गमूळ 3 येतं, या 9चं वर्गमूळ 3 येतं ते आपल्याला माहिती आहे. गुणाकार, आता बघा 7चं वर्गमूळ निघत नाही, मग 7 आणि इकडं पुन्हा एक 7 आहे, त्या दोघांना गुणाकार करून लिहू. 7 गुणिला 7, 7 7 49, बरोबर आहे तुमचं, 7 7 49, बरोबर आहे. गुणिला वर्गमूळ निघणाऱ्या संख्या, बघा हे 2चं वर्गमूळ निघत नाहीये, बरोबर आहे, 2चं वर्गमूळ निघत नाही. त्यानंतर आता वर्गमूळ ज्या संख्याचं वर्गमूळ निघतंय त्या संख्या आपण या ठिकाणी घेत आहोत. आता हे 2चं वर्गमूळ निघत नाही, या 6चं वर्गमूळ निघत नाही, म्हणजे या 6ची अजून फोड करावं लागेल आपल्याला. त्यानंतर ह्या 4चं वर्गमूळ निघतं, 4ला लिहून टाकू येते, बरोबर आहे. वर्गमूळ निघणाऱ्या संख्या आपण या ठिकाणी लिहित आहोत, 4ला लिहिलं. आता कोणकोणती संख्या राहिली? 2 राहिली, 6 राहिली आणि 3 राहिली, 7 पण संपलेलं आहे. म्हणजे 2 तशीच इथं लिहू, वर्गमूळ न निघणाऱ्या संख्या सुरुवात लिहित चालू. आता दोन्ही टलीव असेच. आता या 6ची फोड करू, काय होईल 6ची फोड? 3 दुने 6, करेक्ट. म्हणजे 2 गुणेला 3 राहिलेले 3. बघा आता 2 गुणिला 2 4, 3 गुणिला 3 9, मग त्यांचं वर्गमूळ निघतं. वर्गमूळ निघणाऱ्या संख्या तयार करायच्या छोट्या छोट्या. बघा 9 गुणिला 9 81, 81चं पण वर्गमूळ निघतं, बरोबर आहे. गुणिला 49 तसेच ठेवू, हे 4 तसेच ठेवू, कारण 4चं वर्गमूळ निघतं. बघा 2 गुणिला 2 बेदुने 4, या 4चं वर्गमूळ निघतं. 3 गुणिला 3 म्हणजे 9, या 9चं पण वर्गमूळ निघतं. आता यांचं वर्गमूळ काढूया. वर्गमूळ काढणं सोपी गोष्ट आहे, गुणाकार क्रिया असल्यामुळे आपण प्रत्येक संख्येचं स्वतंत्र वर्गमूळ बाहेर काढू शकतो. बघा 81 81चं वर्गमूळ किती आहे?
9.
9 आहे. म्हणजे कोणत्या संख्येचा वर्ग 81 आहे तर 9चा, म्हणजे 9 त्याचं वर्गमूळ आहे. या 81चे 9 झाले. 49चं वर्गमूळ किती आहे? कोणत्या संख्येचा वर्ग 49 आहे?
बरोबर आहे 7, 7 7 49, 49चं वर्गमूळ 7. आता 4 कोणत्या संख्येचं वर्गमूळ आहे? 2 गुणिला 2 4, बरोबर आहे की नाही? म्हणजे 4चं वर्गमूळ 2 आहे, या 4चं वर्गमूळ सुद्धा 2 आहे आणि या 9चं वर्गमूळ 3 आहे. बघा सोप्या पद्धतीने वर्गमूळ आपण काढलेलं आहे. जर तुम्ही सगळ्यांचा गुणाकार केला असता तर वर्गमूळ सापडलंच नसतं, खूप वेळ लागला असता. मग आता यांचा गुणाकार केला म्हणजे त्या संख्येचा वर्गमूळ. बघा या दोघांचा करू, या तिघांचा करू, लहान लहानचा गुणाकार सोपं जातं. बघा 9 7 63 गुणेला या ठिकाणी बे दुने 4 आणि 4 त्रिक 12, 3 दोन्ही 6, 6 दोन्ही 12. आता 63 गुणेला 12 गुणाकार करायचा आहे. 12 1 12, 12 2 24, 12 त्रिक 36. तुम्ही कोणी असं करेल 63 गुणेला 12 करून पहा, काय हरकत नाही. 12 1 12, 12 2 24, 12 त्रिक 36, हातच्या 3 पुढे डोक्यावर लिहू आणि 12 6 72, 72 आणि 3 75,
75.
756, 756. आता ह्या त्रिकोणाचे क्षेत्रफळ आपण काढलेलं आहे, त्रिकोणाचे क्षेत्रफळ. बट या ठिकाणी आपलं उत्तर अजून अपूर्ण आहे. का अपूर्ण आहे? तर तुम्हाला या ठिकाणी युनिट्स लिहायचं आहे, एकक लिहायचं आहे. याचं काय एकक असतं क्षेत्रफळात सांगा बरं. मी दररोज सांगतोय, आपण जवळपास 8 दिवसापासून हे टॉपिक कव्हर करतोय. क्षेत्रफळाचं जे एकक आहे ते तुम्ही कमेंट करायचं आहे. क्षेत्रफळासाठी युनिट्स काय आहे? जसं लांबीसाठी, रुंदीसाठी, उंचीसाठी युनिट्स आहे सेंटीमीटर, बरोबर आहे. तसं क्षेत्रफळासाठी युनिट्स काय आहे, एकक काय आहे? कमेंट्स करा सर्वांनी. क्षेत्रफळासाठी एकक काय आहे? उत्तर येणं अपेक्षित आहे. क्षेत्रफळ तर काढलं, पण पुढे काय लिहायचं आहे? सेंटीमीटर लिहायचं, किलोमीटर लिहायचं, लिटर लिहायचं, काय लिहायचं? मी सांगितलेल्या पर्यायामध्ये उत्तर असेलच असंही नाही आणि नसेलच असंही नाही. तुम्हाला सांगायचं आहे याचं एकक काय लिहायचं आहे. कमेंट्स कुणाचीच नाही, कोणाला समजलं नाही. बघा यापूर्वीचे उत्तर आपण काढलेले आहेत. उत्तर काढल्यानंतर त्यासमोर काहीतरी एकक लिहित होतो आपण, क्षेत्रफळाचं एकक.
सोपा आहे बघा, चौरस सेंटीमीटर, चौ सेमी, प्रत्येक वेळेस सांगतो मी, चौ सेमी, त्याचा पूर्ण फॉर्म होतो चौ म्हणजे चौरस सेंटीमीटर, चौरस सेंटीमीटर. किती सोपं होतं. किंवा दुसरं एक सांगू शकता, मी तुम्हाला दोन एकक सांगितलेलं आहे. जे सेंटीमीटर आहे सेंटीमीटरचाच वर्ग करायचा, सेंटीमीटरचा वर्ग किंवा चौरस सेंटीमीटर. फक्त सेंटीमीटर नाही, सेंटीमीटरचा वर्ग, फक्त सेंटीमीटर चुकतंय, सेंटीमीटरचा वर्ग, सेंटीमीटर गुणिले सेंटीमीटर, हे एकक सुद्धा खूप महत्त्वाचं आहे. एकक नाही आलं तर आपल्याला काही नाही आलं. ठीक आहे, सगळ्यांनी गणित समजून घ्या आणि वहीमध्ये लिहा. ज्यांना घाई असेल त्यांनी स्क्रीनशॉट घ्या, नंतर निवांतमध्ये लिहा. राहिलेले जे दोन गणित आहे सराव संच 15.4 मधील 2 आणि 3 हे गणित तुम्ही स्वतः सोडवायचे आहेत. उद्या कार्यक्रम आहे, मला माहिती आहे, त्याची तयारीसाठी तुम्हाला वेळ लागणार आहे, तर आज आपण क्लास या ठिकाणी थांबवणार आहोत. राहिलेली दोन गणितं तुम्ही स्वतः सोडवा. जर तुम्हाला नाही सुटले तर उद्या आपण त्यामध्ये थोडक्यात चर्चा करूया. उद्या ते गणित समजून घ्या, खूप महत्त्वाचे गणित आहे, खूप इम्पॉर्टन्स आहे, त्यामुळे उद्याचा क्लास कोणीही मिस करू नका. आपण या ठिकाणी थांबूया. Thank you, good night.